आपण पाहतो की दररोज बलात्काराची एक नवी घटना आपल्या समोर येते, नवी घटना आपल्या समोर येते. कधी महिनाभराच्या पोरीवर बलात्कार होतो तर कधी वर्षाच्या पोरीवर बलात्कार होतो, कधी म्हाताऱ्या एखाद्या बाईवर बलात्कार होतो तर कधी एखाद्या स्त्रीवर पेट्रोल फेकून तिला अक्षरशः भर चौकामध्ये जाळल्या जातं, तर कधी एखाद्या स्त्रीवर ॲसिड हल्ला केला जातो. बरं, या सगळ्या ज्या स्त्रिया आहे, या सगळ्या ज्या मुली आहे, या कोणाच्या मुली आहे हो? या कोणाच्या लेकी आहे? या लेकी आहे सामान्य जनतेच्या लेकी, या लेकी आहे सामान्य माणसाच्या लेकी. माझा देश का बरं मागे मी सांगू? माझा देश का बरं मागे मी सांगू का? या देशामध्ये अन्याय आणि अत्याचार फक्त गरिबांवर होतात, फक्त सामान्य लोकांवर होतात, मोठ्या लोकांवर अन्याय आणि अत्याचार होत नाही. एकदा स्वतःच्या मनाला प्रश्न विचारा बरं, एक भारतीय म्हणून जर एखादा बलात्कार एखाद्या मंत्र्याच्या पोरीवर झाला तर मी तर म्हणतो एखादा बलात्कार एखाद्या मंत्र्याच्या पोरीवर झालाच पाहिजे, म्हणजे इथल्या व्यवस्थेला कळेल की शिक्षा कधी, कशी आणि कुठे द्यायची, केव्हा द्यायची, म्हणजे इथली प्रशासन व्यवस्था जागी होईल. का होत नाही एखाद्या मंत्र्याच्या पोरीवर बलात्कार? का होत नाही मोठ्या महागड्या मोठ्या श्रीमंत माणसाच्या पोरीवर बलात्कार? का होत नाही एखाद्या अंबानीच्या पोरीवर बलात्कार? अंबानीच्या पोरी या देशात कशा सुरक्षित आहे? मंत्र्याच्या पोरी या देशामध्ये कशा सुरक्षित आहे? करोडोना पैसा कमवणाऱ्या त्या अभिनेत्री लहान लहान कपडे घालूनही समाजात फिरतात, तरी एकदाही बलात्कार एखाद्या अभिनेत्रीवर का होत नाही? बलात्कार फक्त सामान्य स्त्रियांवरच का होतात? सामान्य जनतेच्या मुलीवरच का होतात? का तर इथली प्रशासन व्यवस्था झोपलेली आहे. प्रशासन व्यवस्था त्याच लोकांची आहे ज्या लोकांच्या खिशामध्ये पैसे. न्याय व्यवस्था त्याच लोकांची आहे, न्याय त्याच लोकांना मिळतो ज्या लोकांच्या खिशामध्ये पैसे. बाकी सामान्य गरिबाच्या पोरीवर बलात्कार होत जातो, देश कॅन्डल मार्च काय काढतो, मोर्चे काय काढतो, आणि महिनाभरामध्ये वातावरण थंड होतं, महिनाभरामध्ये वातावरण सुन्न होतं. अरे सीतेसाठी रामायण घडवणारा माझा भारत देश, द्रौपदीसाठी महाभारत घडवणारा माझा भारत देश, महाकालीचा इतिहास सांगणारा माझा भारत देश, राजमाता जिजाऊ माँसाहेबांचा माझा देश, अहिल्याबाई होळकरांचा माझा देश. आणि या माझ्या देशातल्या स्त्रिया आज सुरक्षित नाही. स्त्रियांवर बलात्कार झाला तर आम्ही कॅन्डल मार्च काढतो, मोर्चा काढतो. स्त्रीवर अत्याचार झाला तर महायुद्ध घडवणारा देश आज स्त्रियांवर बलात्कार झाला तर फक्त आणि फक्त कॅन्डल मार्च काढतो.
आमच्या देशातल्या लोकांची माणुसकी हरवली की इथली प्रशासन व्यवस्था आणि न्याय व्यवस्था ठप्प झाली, याचंच उत्तर मला सापडत नाहीये. जनतेचा इतका आक्रोश होतो, पण तो आक्रोश किती दिवस असतो? फक्त महिनाभर असतो. बरं, बलात्कार झाल्यानंतरही प्रत्येक वेळी दोष फक्त स्त्रीला दिला जातो. तिचे कपडे व्यवस्थित नव्हते, ती 7च्या नंतर बाहेर पडत होती, तिचं असं तिचं तसं. अरे प्रत्येक वेळी तिचा दोष कसा असतो? तुमच्यामध्ये विकृत मानसिकता कधी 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 बदलेल मला सांगा. महिनाभराच्या आणि छोट्याशा वर्षाच्या मुलीवर बलात्कार करत असताना कसं काय वाटत नसेल या नरधमांना? या नराधमांना माणसाच्या लायकीत धरण्याची तरी यांची लायकी आहे का? माणूस म्हणून घेण्याची तरी यांची लायकी आहे का? की राक्षसापेक्षाही दुर्दैव आहे यांचं. राक्षस योनीमध्ये जन्माला येऊन देखील रावण सज्जन होता. रावण सज्जन होता. माता सीतेच्या परवानगीशिवाय रावणानं सीतेला हात लावला नाही. आणि माणूस जन्माला येऊन देखील राक्षसासारखी वृत्ती करतात ही लोक, यांना लाज कशी वाटत नाही? किती आकडा सांगायचा तुम्हाला आणि किती अहवाल सांगायचा की एकदा जो व्यक्ती बलात्कार करतो ना, तो जामिनीवर दुसऱ्यांदा सुटून येतो, दुसऱ्यांदा बलात्कार करतो, दुसऱ्यांदा परत जामिनीवर सुटतो, तिसऱ्यांदा बलात्कार करतो. त्या माणसाला शिक्षा होत नाही? त्या माणसाला न्याय व्यवस्थेचा त्याला धाक नाहीये, त्याला प्रशासन व्यवस्थेचा धाक नाहीये. तर याला कारण काय आहे? आज किती किती मोठ्या पदावर आपल्याला महिला दिसतात. राष्ट्रपती महिला आहे, मुख्यमंत्री, मंत्री महिला आहेत. या महिलांना किती सिक्युरिटी असते? यांच्या केसाला कोणी धक्का लावू शकतं का? यांच्या केसाला कोणी धक्का लावू शकतं? आणि एकदा विचार करा बरं, जर यांच्यावरच कोणी, यांच्याशीच जर कोणी वाईट कृत्य केलं तर मग इथली प्रशासन व्यवस्था जागी होईल का? जो बलात्कार करणारा मुलगा, बलात्कार करणारा व्यक्ती या स्त्रियांचे लचके तोडतो, त्या बलात्कार करणाऱ्याचे लचके तोडण्यामध्ये आमची न्याय व्यवस्था का हतबल झाली आहे? इतका विलंब का होतोय? का त्वरित या लोकांना शिक्षा होत नाहीये? आणि का वारंवार या बलात्काराच्या घटना वाढतच आहे? देश प्रगती करतोय, आगे बढ़ रहा है इंडिया, पढ़ेगा इंडिया तभी तो बढ़ेगा इंडिया. बेटी पढ़ाओ बेटी बचाओ, मुलगी शिकली प्रगती झाली. या देशातली स्त्री आता बोलायला लागली. कुठे कुठे तिचं स्वातंत्र्य?
कुठे तिचं संरक्षण? आता लोक म्हणतात की स्त्रियांनी स्वतःची रक्षा स्वतः केली पाहिजे, तिनं मार्शल आर्ट शिकला पाहिजे, तिनं तलवार शिकली पाहिजे, तिनं हे केलं पाहिजे, ते केलं पाहिजे. महिनाभराच्या आणि वर्षभराच्या मुलीला कोणता शिकवता मार्शल आर्ट? कशी देता त्या मुलीच्या हाती तलवार? कसं शिकवता तिला युद्ध करायला? यासाठी उपाय एकच आहे, ज्यावेळी एखादा बलात्कार होतो ना, त्या बलात्कारीला कठोर त्वरित शिक्षा झाली पाहिजे, त्वरित शिक्षा झाली पाहिजे. आणि त्यानंतर बलात्कार करणाऱ्याची जी वृत्ती आहे ना, ती वृत्ती बदलेल, त्याला कायद्याचा धाक राहील. कायद्याचा धाक देण्यामध्ये इथली न्यायव्यवस्था असफल होते, त्यामुळे बलात्काराच्या घटना सातत्यानं वाढत आहे.